नमस्कार, मी स्वाती ठोकळे, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी बनवणार आहे उपवासाची रेसिपी, ती म्हणजे रताळ्याची चाट. चला तर मग सुरुवात करूया.
चला
चला तर मी तुम्हाला सांगते मी काय काय साहित्य घेतलंय. तर बघा, इथे मी रताळे घेतलेत. रताळे मी थोडेसे शिजवून घेतलेत, म्हणजे पूर्ण अशी शिजवून घेतले नाहीत, सत्तर ते ऐंशी टक्के असे शिजवून घेतले, कारण की बटाटे ह्याची आपल्याला चाट बनवायची आहे ना, तर आपल्याला थोडीशी रताळे कच्चीच ठेवायची आहेत.
ऐंशी हम्म
आता रताळे घेतलेत आणि ही मिरची, अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर ह्याचं मी असं वाटण तयार करून घेतलेलं आहे.
चटणी
चटणी हे बघा, आणि दही आणि थोडेसे आपले डाळिंब गार्निशिंग करायला आणि कोथिंबीर.
गार्निशिंग करायला आणि कोथिंबीर. चला तर मग सुरू करूया.
आणि तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल ना तर नका टाकू, तुम्ही फक्त हिरवी मिरची, अद्रक याची जर पेस्ट केली ना तरी देखील चालेल.
मस्त लागतं तिखट तिखट.
तिखट तिखट थोडा स्वाद आला पाहिजे ना. आणि रताळे थोडेसे गोडच असतात.
हो,
आणि दही, दह्यात साखर नाही टाकली तरी चालेल, तुमच्या हे तुमच्यावरती डिपेंड आहे टेस्टवरती, कारण की रताळे गोड असतात.
हा, तुमच्यावरती डिपेंडेड आहे, तुमच्या टेस्टवर.
तर मी थोडीशी साखर टाकली आपली, हलकासा एक चम्मच.
चला तर मग
आणि आता आपण ना चला, आणि साजूक तूप पण घेतलंय मी.
सुरुवात करूया.
आता आपल्याला थोडंसं शालू फ्राय करायचे आहेत बटाटे.
हो, रताळे.
चला, सॉरी रताळे रताळे बटाटे तोंडात आलं.
चला हो,
चला बघा, इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि पॅन गरम होतोय तोवर आपण हे रताळे कट करून घेऊया.
येस. आणि आपण कसे कापायचे सांगू का? असे क्यूब्स कापायचे किंवा आपण बटाट्याच्या भाजीला पण कापतो ना, एकदम कात्र्याने करायचे.
हा हा हे बघा, असे कापायचे, थोडेसे जाडसरच ठेवायचे, कारण की आपल्याला ते थोडे शालू फ्राय करायचे आहेत ना. हे बघा असे,
आणि बघा सत्तर ते ऐंशी टक्के आम्ही शिजवून घेतलेलं आहे.
हा सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायची, पूर्ण अशी शिजवून नाही घ्यायची.
खूप छान लागते. हा, हे पण काप ना, हे काय आलं पण काप, कशाला वेस्ट करायचं ना.
हा खूप छान लागते. नाही सगळीच घेणार आहे ग मी, म्हणलं आता कापताना.
तुम्ही असं गोल पण कापू शकता आणि असं त्रिकोणी पण कापतो बघा बटाट्याच्या भाजीला, तसं पण कापू शकता.
हा तुमच्या हिसाबात कशी पण कापू शकताय. बघा तुम्ही अशी पण कापू शकता, आहे का नाही, तुमच्यावरती डिपेंड आहे.
तुमच्यावरती डिपेंड आहे.
अशी पण तळून घेऊ शकता, तशी पण,
आणि मी सांगते चाट खूप मस्त लागते.
ओ वो वो अशी पण कापून घेऊ शकता.
अरे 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 अरे,
हा चला आता कापून झालेले आहेत.
चला आता कापून झालेलं आहे. आता आपण शॅलो फ्राय करूया.
आता आपण शॅलो फ्राय करून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण तूप घालूया, साजूक तूप.
तुम्ही तुम्हाला जे घी आवडतं ते वापरू शकता.
हा, तुम्ही तुमचे अमूल, हो
आम्हाला ना गोवर्धन आणि अमूलच लागतं, खास करून अमूल.
हा हा
पण अमूल अवेलेबलच नसतं काही काही वेळेस.
हम्म काय काय वेळेस अमूल नाही भेटलं तर मग गोवर्धन आणायला लागतं.
हम्म.
हे बघा, आता मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता मी गरम होऊ देऊया जरा.
आता गरम होऊ देऊया आपण थोडंसं.
हे तुमच्या हिशोबात आहे, तुम्हाला तेल टाकायचं असेल तर तुम्ही तेल टाकू शकता, पण मला वाटतं ना जर आपला उपवास आहे तर घीमध्ये काय सॉरी तुपामध्ये एकदम भारी मस्त लागतं आणि आपल्याला थोडी एनर्जी पण येते ना.
मस्त लागतं एकदम. हम्म.
<laughs> उपवास उपवास आहे तर आपल्याला थोडासा असं एनर्जी येते ना.
घी चांगलं असतं आपल्या शरीरासाठी, एनर्जी येते. हो, वा, घीचा वास मस्त आला.
घीचा वास मस्त आला ना.
हम्म.
आपल्याला मीडियम गॅस करूनच शालो फ्राय करायचा.
हे बघा, मीडियम गॅस ठेवला,
एका साईडनी दोन दोन मिनिटं चांगलं फ्राय करून घ्यायचं आणि मगच पलटी करायचं आणि दुसऱ्या बाजूने आणखीन दोन मिनिटं छान फ्राय करून घ्यायचं.
फ्राय करायचं. आणि असंच तुम्ही पूर्ण बॅच फ्राय करून घ्या.
हा, सगळं बघा,
हे बघा, असं हलवून घ्यायचं कडेने सगळं.
हा सगळीकडे लागलं पाहिजे ना त्याला.
हम्म.
आणि मध्यंतरी थोडासा गॅस फुल करायचा म्हणजे ते चांगलं क्रिस्पी होतं.
हो.
आणि आता आपण पलटी करून घेऊया आणि तू बघ तुम्ही बघू शकता एकदम इझिली आपल्याला पलटा येते, जर आपण चिपकत नाही.
म्हणून कधी पण आहे ना, कुठली पण तळणीची गोष्ट करायची तुम्हाला बटाट्यासोबत, तर ना त्याला फक्त सेव्हन्टी एटी पर्सेंटच तुम्ही पकवा, म्हणजे काय बोलतात त्याला, बॉईल करा.
हम्म हा, बॉईल करा.
आणि असं
बटाटे असतील तरी पण तुम्ही तसे शिजवून घ्या.
तसंच करा.
हा, बघा किती छान,
किती छान फ्राय झालेलं आहे.
बघा किती छान फ्राय झालेलं आहे.
आणि तुम्ही चिमट्याने पण करू शकता, उलट ना जरा आपल्याला करता येत नाहीये, थोडं कठीण जात आहे, पण मम्मी काहीही करू शकते.
हो,
<laughs> वा, किती छान दिसत आहे, एकदम क्रिस्पी.
हे बघा मस्त फ्राय झालेत ना, बघा. हम्म
हे बघा, हे असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं एकदम प्रॉपरली.
हा, हे बघा दोन्ही साईडनी एकदम छान फ्राय झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता मी हे काढून घेते. <laughs> हे बघा छान झाले. आता मी काढून घेते.
वास खूप छान येतोय.
हा वास किती छान येतोय.
असाच तुम्ही पूर्ण बॅच भरा.
हे बघा किती छान तळलं ना. आता पूर्ण तुम्ही रताळे घेतलेले आहेत ना, असेच तुम्ही तळून घ्या.
हो.
आणि हे बघा आपले आता छान रताळे शालो फ्राय करून झालेले आहेत. आता मी ही काढून घेते बघा.
हे बघा, मस्त झाले ना?
आपली पहिली स्टेप झालेली आहे.
हा, आता आपण ना हे सगळे तळलेले बटाटे ह्याच्यात, सॉरी बटाटे तोंडात येत म्हणजे तळे रताळे एका बॉलमध्ये काढून घेऊया. सगळ्यात अगोदर ग्रीन चिली, म्हणजे हे जे आपण पेस्ट बनवली ना ते ती टाकायची त्याच्यामध्ये. हा, थोडीशी आपल्याला टाकायची आहे या लाल मिरची पावडर. आणि ह्या मिरची फक्त मिरचीची पावडर आहे, ह्यात कोणते मसाले नाही, प्लेन मिरचीची पावडर आहे.
प्लेन मिरची आहे फक्त.
आता आपण ह्याच्यात थोडीशी जिरा पावडर टाकूया. आता आपल्याला त्याच्यामध्ये सेंदा नमक टाकायचं आहे चवीनुसार, बस.
बस बस,
आता थोडं हा तसं हलवून घे.
चांगलं प्रॉपर सगळीकडे मसाले लागले पाहिजे ना.
हॅलो, आता त्याच्यामध्ये दही टाक. हम्म. आता त्याच्यामध्ये डाळिंब टाक.
मस्त.
हम्म.
आता कोथिंबीर.
आता कोथिंबीर टाक, कोथिंबीर टाक आता. आणि चटपटीत अशी रताळ्याची चाट बनवून तयार आहे. चला आता टेस्ट करून बघ कसं झालंय, कसं झालंय, कसं झालंय. हम्म.
कसं झालंय?
Oh my God.
एक नंबर. हम्म,
काय मस्त झालं यार, एक्सेप्ट नाही केलेलं मी.
लय मस्त झालं.
आता मला पण ट्राय करू दे जरा.
बरं ये बाय माझ्या बाबाला, ये तिला पण सर
खाऊ.
आपको करते
फक्त ना ती नको रताळ सार फक्त डाळिंब.
आप कोथिंबीर नाही आवडत.
हम्म,
Oh my God,
खरंच ग लय भारी झालंय. मला ठेवा थोडं, नंतर खाईन मी.
wow, amazing.
आणि मस्त खायचं असेल ना तरी फोर्कनी खायचं बघ असं.
It's so healthy.
हम्म, काय मस्त आहे ग. मला दही अजून पाहिजे टाकायला ना.
Wow, ही रेसिपी तुम्ही प्लीज ट्राय करून बघा, कारण की एकदम मस्त आणि तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्ही काहीतरी उपासाचं खाताय.
हा,
म्हणजे एवढी छान रेसिपी, एकदम
आणि पोट पण भरता, कारण की हम्म कारण की त्याच्या रताळ आहे ना, रताळ्याने ना पोट भरतं.
मन पण भरतं.
आणि आपल्या बायकांना तर खूप आवडतात चाट, नंबर वन फॅन.
हा, चाट तर ना चाट सगळ्यांनाच आवडते.
आणि ही रेसिपी जर तुमचा उपवास पण नाही ना तरी पण खावा, कारण की ही रेसिपी एवढी हेल्दी रेसिपी आहे, सांगू नाही शकत.
हा, हेल्दी पण आहे. हा बरोबर. हम्म, स्वीट पोटॅटो आहे त्याच्यामध्ये, डाळिंब, जे आपले मसाले घातलेत ना त्याच्यामध्ये, ते सगळे आपल्या शरीरासाठी हेल्दी आहेत.
आणि ह्याच्यामध्ये
आलं माझं बाबू.
आणि ह्याच्यामध्ये ना नॅचरल स्वीटनेस आहे स्वीट पोटॅटोचा आणि एकदम मस्त आहे.
हम्म हम्म
जर तुम्हाला वजन वाढतं म्हणून बटाटा नाही खायचा तर तुम्ही हे खाऊ शकता.
सुपर.
तर नक्की.
आणि दह्यामध्ये साखर नाही टाकली तरी चालेल, कारण की हे जे रताळ असतात ते थोडे गोड असतात आणि डाळिंब पण आहे ना त्याच्यामध्ये.
एक नंबर. हम्म प्लीज तुम्ही ट्राय करा, कराच.
<laughs> बरे गुड्डूने आयडिया काढली ना छान. ही गुड्डूच्या आयडियाची रेसिपी आहे या.
बस करा ना, एंडिंग करा, हे कर.
हा,
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन वर क्लिक करा आणि भेटूया अशाच उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.